बीड लोकसभा रणसंग्रामात आज आपण पाहणार आहोत सर्व खासदारांविषयीची माहिती. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिली निवडणूक 1952 मध्ये झाली. 1952 ते 2014 पर्यंत बीड जिल्ह्याने 12 खासदार पाहिलेले आहेत. कम्युनिस्टांपासून काँग्रेस व भाजप अशा वेगवेगळ्या विचारसरणीच्या चेहऱ्यांमुळे जिल्ह्याची वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. 2019 मध्ये बीडचा खासदार कोण होणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे आणि ही उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली आहे. चला मग पाहूया आजपर्यंत झालेल्या सर्व खासदारांची माहिती.
स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीत रामचंद्र गोविंद परांजपे उर्फ बाबासाहेब परांजपे यांनी पीपल्स डेमोक्रेटिक फ्रंटकडून निवडणूक लढवत विजय मिळविला व बीडचे पहिले खासदार होण्याचा मान मिळवला. यानंतर रखमाजी धोंडीबा पाटील यांनी 1957मध्ये तर द्वारकादास मंत्री यांनी 1962मध्ये काँग्रेसकडून विजय मिळविला. 1967मध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून निवडणूक लढवीत विजय मिळविला. यानंतर सयाजीराव त्र्यंबकराव पंडित यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवीत 1971मध्ये विजय मिळविला. कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे 1977 ते 1980पर्यंत खासदार म्हणून राहिले. केशरबाई सोनाजीराव क्षीरसागर यांनी सतत 3 वेळेस निवडून येण्याचा मान मिळवला. जनता दलाकडून बबनराव ढाकणे यांनी 1989मध्ये तर रजनी अशोकराव पाटील यांनी भाजपाकडून 1996मध्ये विजय मिळविला. किल्ले धारूरचे भूमिपुत्र जयसिंगराव गायकवाड पाटील यांनी 3 वेळा तर भाजपाचे गोपीनाथराव मुंडे यांनी 2 वेळेस विजय मिळविला. मुंडे यांच्या अकाली निधनानंतर डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी देशात सर्वाधिक मतदान घेऊन विजय मिळविला. आता पाहूयात 2019चा खासदार कोण असणार आहे. पाहत रहा livenews24, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.